चा 30वा सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम strong आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, त्या दोन्ही टीमाचे हेड टू रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम, बेंगलुरू या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. तेथील ग्राउंड छोटे ग्राउंड आहे, त्यामुळे तेथे रन्स खूप होतात. मित्रांनो, त्या ग्राउंडवरती टोटल मॅचेस 165 खेळलेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम 72 मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम 91 मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर 170 180 आहे. त्या ग्राउंडवरती सर्वात जास्त टोटल 263 झाला होता आणि सर्वात कमी टोटल 82 झाला होता. 150च्या खाली 56 वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. 150 आणि 170च्या मध्ये 36 वेळा, 170 आणि 190च्या मध्ये 35 वेळा आणि 190च्या पुढे 42 वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. त्या दोन्ही टीमांच्यामध्ये 22 मॅचेस खेळवले गेले आहेत. त्यामध्ये RCBनी 10 सामने जिंकले आहेत आणि हैदराबादने 12 सामने जिंकले आहेत. तर मित्रांनो, आपण पाहूया दोन्ही टीमांची playing 11 कशी असणार आहे. मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसिस सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर will Jacks, 4 नंबरला रजत पाटीदार, 5 नंबरला ग्लेन मॅक्सवेल, 6 नंबरला दिनेश कार्तिक, 7 नंबरला महिपाल लोमरोर, 8 नंबरला यश चव्हाण, 9 नंबरला व्यास विजयकुमार, 10 नंबरला आकाशदीप सिंग, 11 नंबरला रिस टॉपली आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून बेंगलोरकडून मोहम्मद सिराज येईल. तर हैदराबादकडून ट्रॅव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर ॲडन मार्क्रम, 4 नंबरला के नितीश रेड्डी, 5 नंबरला राहुल त्रिपाठी, 6 नंबरला हेनरी क्लासेन, 7 नंबरला अब्दुल समद, 8 नंबरला शहबाज अहमद, 9 नंबरला पॅट कमिन्स, 10 नंबरला भुवनेश्वर कुमार, 11 नंबरला जयदेव उनादकत आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून हैदराबादकडून टी नटराजन येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम strong आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल? रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आपल्या घरच्या मैदानावरती हा सामना जिंकेल का? आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, माझे प्रिडिक्शन असे आहे, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या मैदानावरती आपला सामना जिंकेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.